नमस्कार, माझं नाव महसू शिंगाडे, राहणार जामदरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. आणि हे आहेत मोतीराम त्र्यंबक होटगर, हे पण जामदरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. आणि हे आहेत मामा आमचे नामदेव ताना थोरात. तर आम्ही तिघंजण आमच्या गावातून आज जामदरी गावामधून shrinath mhaskoba अक्षत्र वीरलासाठी यात्रेसाठी निघालो आहे पायदिंडी. आमचा प्रवास आहे 11 दिवसाचा, साधारणतः 400 किलोमीटरचं अंतर आहे. आणि 23 तारखेला देवाचं लग्न आहे आणि 29 तारखेला देवाची भाकणूक चालू होती. त्याच्यानंतर 5 मार्चला मारामारी आहे. त्याच्यानंतर आम्ही 6 मार्चला गादीपूजन करून निघणार आहे. गादीपूजन होऊन 7 मार्चला आम्ही घरी पोचणार आहे. असा आमचा हा प्रवास राहणार आहे. तर आम्ही आज रोजी 12 फेब्रुवारी सोमवार रोजी आम्ही घरनं आलो आणि वीरला 23 तारखेपर्यंत आम्हाला पोचायचं आहे. तर आम्ही तिघंजण कोपरगाव, शिर्डी, येवला, शिक्रापूर, जेजुरी ह्या मार्गी वीरला पोचणार आहे. तर तिथे गेल्यानंतर 23 फेब्रुवारीला देवाचं लग्न आहे. देवाच्या लग्नाच्या दिवशीपासून तर पंचमीपर्यंत देवाचा दोही सांज छबिना असतो. त्याच्यानंतर पंचमीनंतर म्हणजे 29 फेब्रुवारी रोजी पंचमी आहे. त्या पंचमीच्या दिवशी श्रीनाथांची भाकणूक चालू होते. तिथं आमचे शिंगाडे, पिंटू भाऊ शिंगाडे, तात्यासाहेब ब्रुंगले, दादा ब्रुंगले यांची भाकणूक असते. त्याच्यानंतर 5 दिवस ती भाकणूक चालते, म्हणजे 5 मार्चपर्यंत. तिशी मुख्य दिवस म्हणजे मारामारी. त्या मारामारीच्या दिवशी रंग घेतला की 6 तारखेला गादीपूजन आहे. गादीपूजन झाल्यानंतर आम्ही संध्याकाळी रेल्वेने 7 तारखेला आमच्या घरी पोचतो. असा आमचा प्रवास आहे. आम्ही निघालो का, तर ह्याचं निघामागचं कारण असं आहे की आमच्या गावाला श्रीनाथ म्हस्कोबाचं मंदिर बांधायचं आहे देवाचं. ती एक इच्छा होती माझी की माझ्या गावामध्ये ज्या दिवशी मंदिर चालू होईल त्या दिवशी मी shrinath mhaskoba देवस्थान क्षेत्र वीरला माझ्या गावापासून पायी चालत येईल, अशी माझी एक इच्छा होती. सवाई सर्जाचं चांग भलं.